शिर्डी येथील साईबाबा शैक्षणिक संकुलामध्ये टग ऑफ वॉर अर्थात रस्सीखेच या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. यावेळी बिहार, दिल्ली, हरियाणा, हिमाचल प्रदेश, केरळ, नागालँड, तेलंगणा, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आदी राज्यातील टीम सहभागी झाल्या होत्या. सलग 3 दिवस या स्पर्धा येथील क्रीडांगणावर आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत उत्कृष्ट प्रतिसाद लाभला. अनेक संघांनी आपला परफॉर्मन्स या ठिकाणी दाखवत विजेतेपद पटकावले. स्पर्धेच्या यशस्वीततेसाठी क्रीडा शिक्षक राजेंद्र कोहकडे, सिक्युरिटी इन्स्पेक्टर कैलास शेजवळ, रवींद्र लोखंडे व शिक्षक वृंद आदींनी भाग घेतला. यावेळी देशातून आलेल्या सर्व टीम यांनी साईबाबा संस्थानने आयोजित केलेल्या या स्पर्धेचे कौतुक केले. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
या ठिकाणी साईबाबांच्या नगरीमध्ये टग ऑफ वॉर ही स्पर्धा होत आहे, तर काय वाटतं आपल्याला, काय अनुभव आला या स्पर्धेचा? तुमचं नाव सांगा पहिले.
मी माधवी पाटील, मी महाराष्ट्र रस्सीखेच संघटनेचे अध्यक्ष म्हणून काम करते आणि ऑल इंडिया टग ऑफ वॉर फेडरेशनची मी टेक्निकल कमिटी चेअरमन म्हणून काम करते. आणि मला अतिशय आनंद होतो की ह्या पुण्यनगरीमध्ये आपण राष्ट्रीय स्पर्धा भरवली, म्हणजे महाराष्ट्र संघटनेला हा फेडरेशनने मौका दिला आणि अहिल्यानगर यांनी हा त्या म्हणजे त्याचं साध्य केलं आणि अतिशय कमी वेळामध्ये आणि खूप छान आयोजन केलं.
काय स्पर्धेमध्ये कशा पद्धतीने चुरस निर्माण झाली होती आणि कोणकोणत्या संघाच्या चांगला स्पर्धेमध्ये पाहायला?
तर यामध्ये जवळजवळ 12 ते 15 राज्यातून खेळाडू आले, 650 खेळाडू इथे आलेले आहेत आणि प्रत्येक राज्याने आपलं कौशल्य दाखवलं. त्याच्यामध्ये केरला, दिल्ली, उत्तर प्रदेश आणि आपलं महाराष्ट्र यांच्या आता सेमीफायनल, फायनल चालू आहे.
उपक्रम होत आहे, इंटरनॅशनल दर्जाची हे होत आहे, तर काय वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीने सुरुवात झाली?
14 junior mix team Jyoti madam, junior mix team बुलाना इधर.
हा खेळ ग्रामीण भागात रुजवावा त्याचं या ठिकाणी सुरुवात आपण या राष्ट्रीय स्पर्धेपासून केलेली आहे. टग ऑफ वॉर हा जो खेळ आहे याची उत्पत्ती समुद्रमंथनातून झालेली आहे आणि एक सुंदर असा रिक्रेशनल खेळ म्हणून या खेळाकडे संपूर्ण भारतात पाहिलं जातं. आज या स्पर्धेमध्ये जवळजवळ 13 राज्याचे संघ हिमाचल प्रदेशपासून तर नागालँडपर्यंत सहभागी झाले. जवळजवळ 650 विद्यार्थी विद्यार्थिनींचा या स्पर्धेमध्ये सहभाग आहे आणि या स्पर्धा गेल्या 2 दिवसापासून मोठ्या उत्साहाच्या वातावरण साईबाबा शैक्षणिक संकुलाच्या नवीन मैदानावर सुरू आहेत आणि विद्यार्थी विद्यार्थिनी जवळजवळ 3,500-4,000 विद्यार्थी विद्यार्थिनी याचा आनंद घेत आहेत.
Under 13 Maharashtra female silver Haryana team सभी उठे यहाँ से, चलो उठो बेटा, ट्रेन लेने के लिए ट्रेन
तो चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर खूप मन भरून येतं की या लहान वयापासून या विद्यार्थ्यांना या खेळाची जर आवड लागली तर निश्चित उद्या भारताला या शिर्डीमधून खेळाडू मिळतील, यात कुठलीही शंका नाही.
दोन बाजूला अंडर 13 बॉईज बेटा, महाराष्ट्र टीम अंडर 13 चलो
खूप सुंदररित्या आयोजन नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. 13 वर्ष वयोगट, 15 वर्ष वयोगट, 17 वर्ष वयोगट, 19 वर्ष वयोगट आणि खुला म्हणजे ज्याला आपण ओपन म्हणतो अशा 5 गटामध्ये या स्पर्धा गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी सुरू आहेत आणि जे खेळाडू सहभागी झालेले आहेत मग ते उत्तर प्रदेशचे असो, उत्तराखंडचे असो की हिमाचल प्रदेशचे असो, त्यांनी या ठिकाणचं आयोजन नियोजनाचं खूप सारं कौतुक या ठिकाणी केलं आणि या खेळाबरोबर बाबांचं दर्शन झाल्याचा जो आनंद, प्रसाद मिळाल्याचा जो आनंद त्यांना मिळाला तो अवर्णनीय आहे, तो शब्दात व्यक्त करू शकत नाही.
बेटा इधर आ जाइए आप, थोड़ा थोड़ा केरल इधर इधर आ जाइए। Silver medal Maharashtra बाहर For the Maharashtra team under 13 boys silver medal.
अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आलेल्या आहे. एक खेळाची जत्रा या ठिकाणी झालेली आहे. आमच्या सर्व विभागातील कर्मचाऱ्यांनी खूप सारी मेहनत या ठिकाणी केली. ते सुरक्षा विभाग असेल, विद्युत विभाग असेल, पाणीपुरवठा विभाग असेल, त्याचप्रमाणे शैक्षणिक संकुलाचे प्राचार्य असतील, या सगळ्यांनी या स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न होण्याकरता खूप चांगली मदत केलेली आहे आणि उत्साह दाखवलेला आहे.
मुलींना बोलवून घ्या. महाराष्ट्रातून दोन मुली आहेत, चलो चलो.
त्यामुळेच या शैक्षणिक संकुलाच्या मुलांना या स्पर्धा पाहायला मिळाल्या.
Silver medal for Maharashtra under 13.
अशा स्पर्धा वेळोवेळी या ठिकाणी घेण्यात येतील अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. धन्यवाद.
कैसा रहा परफॉर्मेंस, कैसा?
बढ़िया रहा, सभी ऑलमोस्ट आई हैं, एक आधा हमारा मिस हो गया, लेकिन ऑलमोस्ट हमारी टीम हमारी पोजीशन आई है। थोड़ा सा रह गया गड़बड़।
बाबा के नगरी में कैसे लगा के?
बाबा की नगरी बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा माहौल है, बहुत अच्छा हुआ है, दर्शन करके आए आज हम वहाँ भी बहुत अच्छा इंतजाम कर रखा था उन्होंने हमारा, तो बच्चों के सबने दर्शन करके आए हैं, खुशी हो गए हमारे गए हुए।
Under 15 Delhi, Delhi, Delhi under 15, under 15 Delhi,
कितने राउंड हो गए आपका team के?
almost सब सारे हो चुके हैं।
under 15 Delhi.
कैसा परफॉर्मेंस रहा आपके टीम का?
अच्छा है।
अच्छा है.
हाँ जी।
मैं केरल से आई हूँ. बहुत अच्छा लगा इधर, बहुत सब लोग बहुत सपोर्ट कर रहे थे. हमारे सब टीम आए हैं, सब टीम को प्राइस है 15, वो बोलना है प्राइस किसको क्या मालूम है.
कैसा परफॉर्मेंस लगा आपका टीम का?
बहुत अच्छा लग रहा था, बहुत अच्छा.
कितने कितने स्टूडेंट्स आए थे ये खेलने के लिए?
कैसे?
कितने स्टूडेंट्स आए थे?
130.
130.
हाँ, 113.
कितने राउंड हो गए आपके यहाँ?
कितने राउंड है?
राउंड कितने हो गए ये?
सब हो गया, सब फाइनल में हो गया.
हो गया.
अंडर 15 गर्ल्स बॉयज नहीं आए फाइनल में, बाकी बहुत सारे आ गए फाइनल.
और ये साईबाबा संस्थान ने जो ये उनके कंपस में ये जो ये टीम, ये जो कंपटीशन आयोजित किया था, तो आपकी सेवा कैसी रही रहने का खाना?
हाँ, बहुत अच्छा था, सब बहुत सपोर्टिंग था, सब फूड सब अच्छा था, रूम सब अच्छा था, हाँ ये फूड भी अच्छा था, सब अच्छा था, बहुत अच्छा लगा.
ठीक है, अभी नेक्स्ट टाइम आएंगे आप?
हाँ, आएंगे आएंगे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.